इयत्ता पाचवी इतिहास पाठ पाचवा manvachi vatchal या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ लॅटिन भाषेत टिंबटिंब या शब्दाचा अर्थ आहे मानव. उत्तर आहे होमो. आ शक्तिमान मानव प्रामुख्याने टिंबटिंबमध्ये वस्ती करत होता. उत्तर आहे गुहांमध्ये. प्रश्न दुसरा आहे, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ हातकुऱ्हाड कोणी बनवली? उत्तर, ताटकण्याच्या मानवाने होमो इरेक्टस याने हातकुऱ्हाड बनवली. आ अनुवंशिकता म्हणजे काय? उत्तर, माणसाचे रंगरूप, आरोग्यविषयक वैशिष्ट्ये इत्यादी बाबी त्याच्या पूर्वजांशी साम्य दर्शवणाऱ्या असतात. या बाबींना अनुवंशिकता असे म्हणतात. प्रश्न तिसरा आहे, पुढील विधानांची कारणे लिहा. अ शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले. उत्तर, एक आफ्रिकेतून आशिया आणि युरोपमध्ये स्थलांतर केल्यामुळे त्यांना तेथील बदलत्या वातावरणाशी जुळवून घेता आले नाही. दोन बुद्धिमान मानवाच्या संघर्षात तो टिकाव धरू शकला नाही. या कारणांमुळे शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले. आ बुद्धिमान मानव आवाजाला हवे तसे वळण देऊ शकत होता. उत्तर, बुद्धिमान मानवाचे स्वरयंत्र पूर्णपणे विकसित झाल्यामुळे विविध उच्चार करणे त्याला शक्य झाले. त्याच्या जबड्याची आणि तोंडाच्या आतील स्नायूंची रचनाही विकसित झाली आणि जीभ लवचिक झाल्यामुळे तो आवाजाला हवे तसे वळण देऊ शकत होता. चौथा प्रश्न आहे, पुढील शब्दकोडे सोडवा. शब्दकोडे आपण सोडवून दाखवलेले आहे. आडवे शब्दमध्ये पहिला आडवा शब्द आहे ताटकण्याचा मानव. त्याचे नाव आहे होमो इरेक्टस, म्हणून आपण पहिला आडवं लिहिलं आहे होमो इरेक्टस. पहिला उभा आहे कुशल मानव, म्हणून मग आपण कुशल मानवाचं नाव लिहिलं आहे होमो हॅबिलिस. दुसरा आडवा शब्द आहे ताटकण्याच्या माणसाला टिंबटिंब निर्माण करण्याचे तंत्र साध्य झाले नव्हते. दुसरा आडवा लिहिला आपण अग्नी. तिसरा आडवा आहे शक्तिमान मानवाचे अवशेष सर्वप्रथम या देशात सापडले, जर्मनी, म्हणून तिसरा आडवा जर्मनी लिहिला आहे. सातवा आडवा बुद्धिमान मानव निरीक्षण व कल्पनाशक्ती यांच्या आधारे टिंबटिंब काढू लागला, चित्रे काढू लागला, म्हणून सातवा आडवा आपण लिहिला आहे चित्रे. नववा आडवा टिंबटिंब म्हणजे बुद्धिमान, सेपियन म्हणजे बुद्धिमान, म्हणून आपण इथे लिहिलं आहे नववा आडवा सेपियन. चौथा उभा शब्द कुशल मानवाच्या अस्तित्वाचा पुरावा या देशात मिळाला. उत्तर आहे केनिया, म्हणून चौथा उभा आपण लिहिला आहे केनिया. पाचवा उभा ताटकण्याचा मानव टिंबटिंब सारखी हत्यारे बनवत असे. उत्तर आहे हातकुऱ्हाड, म्हणून पाचवा उभा आपण हातकुऱ्हाड असं लिहिलं आहे.
सहावा उभा, बुद्धिमान माणसाला युरोपमध्ये टिंबटिंब या नावाने ओळखले जाई. उत्तर आहे क्रॉमॅनॉन, म्हणून आपण सहावा उभा लिहिला आहे क्रॉमॅनॉन. आठवा उभा, शक्तिमान मानव जुजबी आवाज काढून टिंबटिंब साधत असावा. उत्तर आहे संवाद, म्हणून आपण आठवा उभा लिहिला आहे संवाद. आता दहावा आडवा, शक्तिमान मानवाने आपली हत्यारे टिंबटिंबपासून बनवली. उत्तर आहे दगड, म्हणून दहावा आडवा आपण लिहिला आहे दगड.